शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल, मी पण मजेत आहे. तर सर्वप्रथम मग चला, खूप दिवसानंतर ऊन पडलेलं होतं, कारण आता सध्या ऊन तर एवढं काही पडत नव्हतं. मग माझ्या शेंगा वगैरे खूप दिवस झाले वाळवल्याच नव्हत्या, भुईमुंगाच्या जुन्या आहे, त्याच्यामुळे ऊन तर कंटिन्यू दाखवावं लागतं. तर घरातून काढून आणली होती मी शेंगांची गोण. तर हे गेल्या वर्षाच्या शेंगा आहे आणि एकच गोण राहिलेली होती. तर शेंगा जुन्या असल्यामुळं कंटिन्यू यांना ऊन दाखवत राहावं लागतं, नाहीतर मग जाळं लागतं आणि बारीक बारीक असं किडंही लागतं. मग आपल्या ट्रॅक्टरची ट्राली बाहेर उभीच होती आणि ती साहेबांनी कालच धुवून काढलेली होती, कारण सिमेंटच्या गोणी वाहून आणलेल्या होत्या. मग ती स्वच्छ असल्यामुळे काही झाडू वगैरे मारावं नाही लागला मला. मग मी गोणा असं मस्त शेंगा पसरवून दिल्या आणि सकाळचाच टाईम होता तरी छान असं कडक ऊन पडलेलं होतं. म्हटलं दिवसभरही शेंगा राहिल्या तरी भरपूर फरक पडून जाईल. मग मी अशा पातळ पातळ चारही कोपऱ्यांना शेंगा मी ट्रालीमध्ये पसरवून दिल्या. आणि हे बघा, मस्त अशा पातळ पातळ पसरवून दिल्या मी शेंगा. तर मस्त असं ऊनही पडलेलं होतं आणि आज छान असं वातावरण होतं, पूर्ण मोकळं. आणि मग हे बघा, जे जे काम मला उन्हाने करायचं होतं तेवढं सगळं करून घेतलं मी. खूप सारे तर पहिले कपडे धुतले आणि आपल्या शेंगाही मस्त वाळत होत्या. आणि बुटन ते पण मला कधीचे शूज धुवायचे होते, पण ते ऊन पडत नाही, वाळणार नाही, त्याच्यामुळे मी काही धुतले नाही.
चल ना गं.
हो ना, हो ना. पण वगैरे सगळं आटोपलेलं होतं. आणि हे दोन आज पंधरा ऑगस्टमुळे घरी होते, त्याच्यामुळे माझ्या लई डोक्याला ताण देत आहे. आणि यांचं म्हणणं, आपल्या बांधाला जे सीताफळचं झाड आहे तिकडे सीताफळ बघायला जायचं. आता याने तर डायरेक्ट एक टोकरी घेतलेली आहे, तिथे आहे का नाही ते तर माहिती नाही, आमचा पोपट नाही हो. तर बघू आता आम्ही जातोय तिकडे, चला मी तुम्हाला दाखवतोय. हे इथे एक आहे, पण याला एवढे काही सीताफळ आहेत पण अजून पिकलेले नाही. तिकडे एक आहे, ते मोठे, मी तुम्हाला दाखवते.
मम्मी खूप गवत आहे. अगं मम्मी, इथं मोर आलं होतं वाटतं, त्याचं पीस वाटतं.
हा आला असेल ना.
काय पद्धत
पूर्ण मकईंमधनं यांनी आणलं मला. यांना सीताफळ खायचे होते म्हणे, पण आहे का नाही माहिती नाही. चला आता आपण बघू.
ते बघ मम्मी, एक तिथे.
हा सीताफळाचं झाड आहे तर दिसेलच ना, पूर्ण हिरवं आहे सगळीकडं. आणि हे बघा आमचं सीताफळीचं झाड, मी तुम्हाला दाखवते.
हा बाई, अरे
हे बघा कसे मोठे मोठे सीताफळ आहे.
हे मग पिकलंय.
बघते ना आता, आता आम्ही शोधतो पिकलेले. आणि हे बघा किती असे सीताफळ लागलेले, पण पिकलेले आहे का नाही माहिती नाही, पण खूप सारे.
मम्मी
त्यानंतर हे बघा आम्हाला असं मस्त पिकलेलं असं एक सीताफळ सापडलाय. बघू अजून किती सापडतं. तर भाऊ त्याच्यामध्ये बस.
ओके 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 दो मम्मी. ए
तर हे बघा फायनली आमची टोकरी भरून गेली आहे आणि आम्हाला किती छान असे सीताफळ भेटले.
मम्मी
हे डोळा पडलेले आणि आता हे आम्ही पिकत घालू, हे दोन तीन दिवसात पिकून जातील. हे मस्त असे डोळा पडलेले सीताफळे एवढे आणि झाडावरच पाखरांनी इतके खाल्ले कारण आम्ही बघितले नाही लवकर. आणि खूप मोठं सीताफळ हे बघा. तर याला दोन तीन दिवस पिकत जर ठेवलं ना तर खूप छान पिकून आणि हे मस्त होऊन जातील. तर आमची टोकरी फायनली भरली आहे आणि भाऊ हे बघा, भाऊला एक पिकलेलं सापडलेलं आहे मस्त असं, त्याची खायची तयारी. कुठं सापडलं?
इथं खाली पा पडला आता मी घेऊ ना.
याच्याचसाठी आला होता ना तू?
हम्म.
ते बघा भाऊला जे नाही का पिकलेलं सापडलेलं होतं त्यांनी लगेच खायला सुरुवात पण करून दिली. ताई कसं आहे सीताफळ?
खूपच छान.
गोड आहे का?
हा लय गोड आहे.
हम्म,
हम्म.
अरे बापरे. आणि खूप अशी सीताफळ आम्ही जमा केली मस्तपैकी आणि ऊन पण खूप लागत होतं, त्यामुळे म्हटलं बसू इथे दहा एक मिनटं झाडाच्या खाली. आणि दोन तीन बांधांच्या मधून हे असं झाड आहे. मग आलो होतो आम्ही. हे बघा मक्की पण इतकी मोठी झालेली आहे, पूर्ण काहीच दिसत नाही. जीव खूप घाबरत होता पण तरी आलो, कारण मुलांचा हट्ट होता की खूप दिवस झाले सीताफळ लागले असतील, पिकले असतील, चिमण्यांनी तर इतके खाऊन टाकलेले कधी बास. तर चला मुलांचं तर काम होऊन गेलं, आता जाऊ थोड्या वेळ बसून आणि घरी. तर खूप सारे असे सीताफळ जमा करून आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर आमचा रस्ता लय मुश्किल आहे कारण मकई खूप मोठे झालेले आहे. आता आम्ही चाललो आहे हळूहळू घरी. आणि हे बघा जेवढी टोकरी आणलेली होती तेवढी भरून घेऊन चाललेलो आहे. आणि हे बघा कसे पुढे चालले. ए सांभाळून बरं का बांधावर ना.
मला वाटलं होतं मम्मी, मला वाटलं होतं खाली येईल वाटतं ती घरी.
चला आता आम्ही चाललोय घरी आणि सीताफळ टाकू पिकत, मग ते दोन तीन दिवसानंतर मस्त असे. तर घरातली सगळी कामं आवरून मुलांचंही मनासारखं करून झालेलं होतं आणि वेळ झालेली होती सायंकाळची, म्हणजेच की चार ते पाचचा टाईम झालेला होता. आणि या वेळेमध्ये मग कापावं लागतं बैलांसाठी गवत. तर बांधांना बरंच असं गवत खूप मोठं मोठं झालेलं आहे, त्यामुळे मग एक एक बांधाचं असं करून गवत रोज कापावं लागतं. म्हणजे सायंकाळचं आणि सकाळचं बैलांचं काम होऊन जातं. आणि मग दुपारनंतर कोरडा चारा असा टाकावा लागतो तीन टाईम. मग मी गवत कापून दिल्यानंतर ते साहेबांनी एक एक वजं करून असं वाहून आणलं, दोन दोन एक एक कवळ्या करून, आणि बैलांना टाकत होते ते, तोपर्यंत मी कापत होती. आणि बैलांनी गवत पाहिल्यानंतर तर अजिबात शांत बसती नाही. मग ते करून आल्यानंतर मी थोड्या वेळ घेतला रिद्धूचा अभ्यास. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. Thank you.